मच्छर तुलाच नाही चावत, मला चावतात.
हो गाईज, मच्छर हिलाच जास्त चावते, मला काय चावत नाही. ही जास्त मॅडम मच्छर मच्छरवाली आहे.
अरे मी झाडू मारते आणि तू काय इथे माझ्या काच.
आता इथेच उभा राहणार मी.
अरे
तर गाईज बघा, झाडू घेऊन माझ्या मागे लागले. हा.
अरे विड्या, इथे कचरा मारते आणि तिकडेच फिरतोयस. पाय साफ करून वरती बस.
हे गाईज, तुमच्या बरोबर पण होतं का घरी? तुमची मम्मी आहे, वाईफ तुमची कशी असते बघा.
पाय साफ कर, पाय साफ कर पाय.
बघू नको, बोलू का सासूला?
सासूसमोर कसं ओरडणार नवऱ्याला?
बघितलं काय, सासू समोर सगळं चालतं यांचं, पण आमच्या समोर नाही. आमच्या समोर आम्हाला. तर गाईज, आता जस्ट वरती आलोय आणि संध्याकाळी काय, आज सकाळी आज काय सकाळी ब्लॉग नव्हता बनवला, पण आत्ता ब्लॉग स्टार्ट केला मी, कारण की मला सकाळी टाईम नाही मिळाला आणि ऑफिसमध्ये जायला उशीर झाला होता. सोनल लवकर गेली होती आणि मी उशिरा गेलो होतो त्यामुळे, आणि सोनलला लेट झाला होता, तर त्यामुळे मला ब्लॉग बनवता नाही आला. आणि हे बघा, आता सोनल येईल. हे बघा, मॅडम चढतात वरती.
खोटा ना.
काय?
मला तुला सारखं आठवण करून द्यायला लागतं की व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव.
काय? व्हिडिओ बनवायचा प्रश्न आहे सर, काय ब्लॉग काय शूट करू? मला तर काय ते कंटेंट तर मिळाला पाहिजे शूट करायला. मग आता आपण दोघं असतो तेव्हा बोलू शकतो ना एकमेकांसोबत फ्रीली, म्हणून तर.
कंटेंट कशाला? कंटेंट कशाला?
आता गाई झाडू मारून घेतो आणि बघूया, लादी पुसायला जमली तर जमली पुसेन, नाही तर नाही पुसणार, कारण की खूप कंटाळा आला आता.
त्यामुळे कालच लादी पुसली.
आणि कालच पुसली तर पुसतो मी, रोज पण पुसतो, पण आज थोडा कंटाळा आलाय पुसायला. हा ब्लॉग मी आताच थोड्या वेळानंतरच क्लोज करेन, कारण जास्त वेळ नाही घेणार तुमची पण आणि माझी पण, कारण की जास्त वेळ आम्ही जागा नाही राहणार, झोपणार आम्ही लवकर, कारण की काल आजचं तर तो एवढ्या आठवड्याचा ऑफिस टायमिंग होता ना, त्यामुळे ते कंटाळा येतो. आणि शनिवार आणि रविवार आम्हाला सेकंड आणि फोर्थ आम्हाला दोघांनाही सुट्टी असते, त्यामुळे आम्ही दोघंही रिलॅक्स्ड म्हणजे आराम करायचाच विचार करतो, कारण की मग नंतर ना बाहेर गेलो या फिरायला गेलो कुठे आणि मग त्रास होतो आणि मग नंतर मग ऑफिसमध्ये पण कामाला मन नाही लागत, कंटाळा येतो, त्यामुळे आम्ही आरामच करायचा प्रयत्न करतो. आता हे बघा, मॅडम इथे मस्तपैकी कचरा मारून घेत आहेत. विंडो खोल जरा.
हे ना, मच्छर येते म्हणून नाही खोलत आहे.
नको खोलू, मच्छर येईल.
मग मच्छर तुलाच नाही चावत, मला चावतात.
हो गाईज, मच्छर हिलाच जास्त चावते, मला काय चावत नाही.
मग
ही जास्त मॅडम मच्छर मच्छरवाली आहे.
अरे मी झाडू मारते आणि तू काय इथे माझ्या काच.
आता इथेच उभा राहणार मी.
अरे
तर गाईज बघा, झाडू घेऊन माझ्या मागे लागले. हा.
अरे विड्या, इथे कचरा मारते आणि तिकडेच फिरतोयस. पाय साफ करून वरती बस.
हे गाईज, तुमच्याबरोबर पण होतं का घरी? तुमची मम्मी आहे वाईफ, तुमची मम्मी आहे वाईफ असंच करते का?
पाय साफ कर, पाय साफ कर पाय.
तुम्हाला मारते का झाडूने? हाय ग.
पाय साफ करून वरती पाय घे.
हो हो हो. तर गाईज तिला कचरा मारू दे. कचरा मारून झाला की बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
पाय वरती घे.
अरे गप ना, मला कसलं मारते
पाय वरती गेला, पाय अजिबात खाली घेऊ नको कचरा मारेपर्यंत.
का?
अरे पायाला परत कचरा लागला, परत मग तू पाय हे करत बसशील, मी परत परत मारत बसू कचरा.
तर गाईज हे बघा, याच्यावरून चालू असतं आमचं. आता आज मी थोडा AC लावेन, कारण की आज थोडं गरम होत आहे, तर आज थोडा AC लावेन. ऊ काय ऊ काय ऊ ऊ काय ऊ.
काय हो असं गरम होतं ना म्हणून.
अरे मग काय? अरे नाही गाईज, प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे, आमच्या ऑफिसमध्ये AC खराब झाला आणि मिनिमम आठवडा झाला आहे आम्ही असंच गरमीमध्येच ऑफिसमध्ये बसतोय. त्यामुळे ना खूप इरिटेट होतं AC नाही तर ऑफिसमध्ये.
अजून पण चालू नाही झालं AC?
नाही ना, नाही चालू झाला AC.
काय करताय काय मग तुम्ही मग?
त्यामुळे ना नाही, पहिले ACचा सेन्सर गेला, नंतर परत काय ते वेगळंच गेलं.
आता काय केलं?
आता तो पार्ट आता मागवत नाही, आता त्या कंपनीवाल्यांना बोलवणार आणि मग रिपेअर करणार.
हं. नवीनच मशीन घ्यायची त्यापेक्षा.
अरे नाही रे, सेंट्रलाइज AC आहे, महाग असणार.
अरे हा सेंट्रलाइज ना, मग रिपेरिंगच, मग रिपेरिंगच करावं लागणार.
मग सेंट्रलाइज AC खूप महाग येतो गाईज, म्हणून त्यामुळे रिपेअरिंगच करावं लागणार. तो 5-6 लाखापर्यंत, 3-4 लाखाच्या वरती जातो.
नाही, रिपेरिंगच होणार.
त्यामुळे नाही, तो रिपेअरच करणार आहेत, पण त्याला वेळ लागेल, होईल पण बघूया आता कधी होतो. पण गरमी चालू व्हायच्या आधी, आता चालू तर झाली गरमी, पण गरमी चालू व्हायच्या आधी झाला पाहिजे. कोणाचे कोण तुमच्या इथे गरमी पडते का नाही दुपारच्या टायमाला, तर मला सांगा कमेंट्समध्ये. आमच्या इथे तर इतकी मुंबईमध्ये हां हां काय तुमच्या इथे पाऊस पडत असेल तर ते पण सांगा.
नाही, तुमच्याकडे पाऊस पडतोय, तुमच्याकडे पाऊस पडत असेल.
बर्फ पडतोय का तुमच्या इथे?
नाही का मग बस.
मॅडमना बर्फ पाहिजे.
गरमीमध्ये गरमी काय होणार तर काय होणार आहे तिकडे?
अरे गाईज खूप गरमी होते. आता AC लावतो आज थोडा, जरा थंड वाटेल तेच. तर चला अंथरूण घालून घेतो. हा बघा आता इथे कचरा मारला व्यवस्थित. हे बघ कचरा आहे इथे सगळा.
अंथरून तुला घालायचा आहे.
हा हा मी घालतो अंथरूण.
कुठे कचरा आहे बोल, कुठे कचरा आहे बोल.
अरे नाही ना बाबा कचरा, झाडू घेऊ नको, घाबरतो का तुला?
मग कशाला
हे मग
कचरा मारतो मध्ये येऊ नको बस. आता इकडे कचरा करते तर बिछाना करून घे.
तर गाईज बघितलं, अशी दादागिरी चालते हिची. हा मी बिछाना करतो. गाईज बघितलं हिची का दादागिरी बघितली कशी चालते? ही सगळी माझ्यासमोर हा, सासूसमोर नाही चालत तिची. बघा आता कशी असते बघा. बघू नको, बोलू का सासूला?
सासूसमोर कसं ओरडणार नवऱ्याला?
बघितलं काय, सासू समोर सगळं चालतं यांचं, पण आमच्या समोर नाही. आमच्या समोर आम्हाला हे झाडूने मार, कशाने मार, पण मारणार, झाडूने मारणार असं आहे यांचं. मग हो मॅडम
हं?
इकडे जाऊन मारून घेते.
हा.
मी इथे झाडू मारते, मग परत परत डबल काम करायला लावतोस.
अरे मी काय करू मग, ब्लॉग बनवतोय ना मग.
खाली बघ ना, तू खाली बघून जरा हे कर ना.
तर काहीच थोडा वेळ एसी लावूया. अरे आला बंदच नाही होत आहे.
आधी बंद कर खिडकी.
तेच करतोय. थोडा वेळ लावूया, एसी गरम होत आहे. आज एसी लावून झोपूया. एसी ऑन करूया आणि झोपूया. भरपूर दिवस झाले एसी ऑन नाही केली. नंतर केली होती ऑन, मध्ये मध्ये करतो मी ऑन, पण माझं टेम्परेचर 24वरच असतं. मी हमेशा 24वरच टेम्परेचर ठेवतो. बघू शकताय बघा 24वर दिसणार नाही तुम्हाला ह्याच्यामध्ये, पण 24वरच टेम्परेचर ठेवतो मी. चला मी अंथरूण घालतो गाईस, मग एक 5-10 मिनटात तुम्हाला भेटतो. अंथरूण घालून घेतो. गरमी भरपूर होते गाईस, दाढी पण खूप करायला लागेल. ए चल लवकर आवर. ए कचरा
झालं म्हणून.
झालं. चला गाईस, एक मी 10-15 मिनटं तुम्हाला भेटतो. जरा अंथरूण घालतो मग भेटतो मग तुमच्याशी येतो बोलायला. तर गाईज आता मी जातो झोपायला. मगाशी अंथरूण वगैरे घालून झालं आहे. ह्या मॅडम झोपल्या पण बघा, त्या मस्त गारेगार झोपल्या पण. तर मी जाऊन आता झोपतो. हा ब्लॉग उद्या सकाळी 10:30ला भेटेल तुम्हाला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लास्ट व्हिडिओला कमेंट्स येत होत्या, तर अशाच कमेंट्स करत राहा, आमचे व्हिडिओ बघत राहा आणि आम्हाला प्रोत्साहन देत राहा. तुम्ही कमेंट्स करता ते आम्हाला आवडतं आणि अजून व्हिडिओज बनवायचे मन करतं. तर असेच व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर please like, share and subscribe. Bye.